रायगड स्वराज्याची राजधानी, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक पाहिलेला किल्ला. या किल्ल्याचं पहिलं नाव होतं रायरीचा डोंगर. हा किल्ला चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होता. नंतर शिवरायांनी पंधरा मे सोळाशे छप्पन्न ला हा किल्ला जिंकून घेतला. रायरीच्या डोंगरापासून ते रायगड बनण्यापर्यंत म्हणजे जवळजवळ चौदा वर्ष हा किल्ला बांधण्यात गेले. या किल्ल्याचे बांधकामाचे काम हे शिवरायांनी त्यावेळचे उत्कृष्ट आर्किटेक्ट असलेले हिरोजी इंदलकर यांच्याकडे दिले होते. जगदीश्वराच्या पायरीवर आजही हिरोजी इंदलकरांच्या नावाचा उल्लेख आपल्याला पाहावयास मिळतो, तो म्हणजे सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. या किल्ल्याने अनुभवलेला सर्वोत्कृष्ट प्रसंग म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. त्या प्रसंगी हा किल्ला किती सजला असेल. आज जो आपण रायगड पाहतोय तो म्हणजे पडलेल्या इमारती, ढासळलेले बुरुज, जमीनदोस्त झालेल्या भिंती अशा अवस्थेत आहे. याची कारण म्हणजे या किल्ल्यावर झालेली आक्रमणे. जर ही आक्रमणे या किल्ल्यावर झाली नसती तर कदाचित हा किल्ला आपल्याला शिवकाळात होता तसाच पाहायला मिळाला असता. आता आपण पाहू या किल्ल्याची अशी अवस्था झालीच कशी. स्वराज्याची राजधानी असलेला रायगड हा अभेद्य किल्ला. स्वराज्याचा कारभार इथूनच चालायचा. शिवरायांच्या आणि शंभूराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची सूत्रे पेशव्यांच्या हाती गेली. इंग्रजांच्या वाढत्या अतिक्रमणामुळे त्यांनी स्वराज्यावर युनियन जॅक फडकवला होता. दुसरा बाजीराव पेशवा, त्याच्याकडे त्यावेळी स्वराज्याची सूत्रे होती. अठराशे पंधरा पासून इंग्रजांचं वर्चस्व वाढू लागलं होतं. त्यानंतर इंग्रजांनी हळूहळू पाय पसरवायला सुरुवात केली होती आणि स्वराज्यातील किल्ल्यांकडे लक्ष वळवलं होतं. स्वराज्यातील किल्ले म्हणजे बघताच शत्रूंना घाम फोडणारे सह्याद्रीचे कडे आणि स्वराज्याची अस्मिता. किल्ले काबीज करणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हतीच, पण इंग्रजांनी आपले पाय एवढे पसरवले होते की बरेच किल्ले इंग्रजांना काहीच न करता मिळाले होते. रायगड किल्ला जिंकण्यासाठी आलेल्या इंग्रजांना ही गोष्ट अशक्य वाटत होती, पण गनिमी कावा करून निर्माण केलेल्या स्वराज्याच्या राजधानीला एकाने फितुरी केली आणि रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. तो फितूर म्हणजे पोटल्याचा डोंगर. त्या रायगडावर झालेल्या हल्ल्याच्या खुणा आजही स्वराज्याची आणि शिवरायांच्या पराक्रमाची आठवण करून देतात. सन अठराशे अठरा, तीन वर्ष अगोदरपासूनच रायगडाचा अंत जवळ आल्याचे स्पष्ट जाणवत होते. मराठ्यांच्या शेवटच्या पेशवेवर सुद्धा इंग्रजांनी ताबा मिळवला होता. इंग्रजांचा एक अधिकारी कर्नल प्रोथर यांनी अठराशे अठरा मध्ये कोकणातील किल्ले घेण्याचा निर्धार केला होता. त्यावेळी रायगडावर एक हजार सैन्याची शिरोबंदी होती. त्यामध्ये अरबी सैन्याचा भरणा असल्याचे उल्लेख आढळतात. इंग्रजांची एक फौज रायगड घेण्यासाठी महाडकडे निघाली. त्या पलटणीवर मेजर हॉल होता. तो चोवीस एप्रिल अठराशे अठरा मध्ये रायगडाच्या पायथ्याला असलेल्या पाचाडजवळ पोचला. तेव्हा पाचाडला तीनशे मराठी सैनिक होते. हॉलने त्या सैन्यावर हल्ला केला. त्या हल्ल्यात वीस मराठी सैनिक धारातीर्थ पडले आणि हॉलने पाचाडवर कब्जा केला.
त्याच दिवशी प्रोथरचे सैन्य महाडवर येऊन पोचले आणि त्यांनी महाडवर कब्जा मिळवला. त्यानंतर दोन्ही सैन्य एकत्र आले आणि त्यांनी रायगडाला वेढा घातला. पण रायगड जिंकण्यासाठी पुरेशी फौज नाही असं हॉलला वाटू लागलं आणि इंग्रजांनी अजून एक फौज त्याच्या मदतीसाठी पाठवून दिली. ती फौज चार मेला रायगडाच्या पायथ्याला येऊन पोचली. पण तोपर्यंत हॉलने समोरच्या सैन्यावर हल्ला चढवला होता. मराठ्यांचे काही मोर्चे उद्ध्वस्त केले होते. इंग्रजांनी रायगडाच्या रक्षणार्थ प्रतापगडावरून येणारी मदत थोपवून धरली. पण रायगड सहजासहजी मिळवणं इंग्रजांना अवघड वाटू लागलं. तेवढ्यात त्यांचं लक्ष रायगडाच्या समोर असलेल्या पोटलाच्या डोंगरावर गेलं आणि बघता बघता डोंगरावर तोफा चढू लागल्या. पोटल्याचा डोंगरही तसा अवघड, पण त्या जागीही इंग्रजांनी तोफा चढवल्या. अभेद्य रायगडावर कब्जा करण्यासाठी पोटलाच्या डोंगरांनी फितुरीच केली होती जणू. त्यावेळी रायगडावर बाजीरावांच्या पत्नी वाराणसीबाई होत्या. इंग्रजांनी पोटलाच्या डोंगरावर तोफा चढवल्यावर वाराणसीबाईंना रायगड सोडण्याचा इशारा दिला, पण त्यांनी रायगड सोडण्यास साफ नकार दिला. पोटल्याच्या डोंगरावरून रायगडावर हल्ला करणं इंग्रजांना सोपं झालं होतं. त्यातून वाराणसीबाईंनी गड सोडण्यास नकार दिला आणि रायगडावर इंग्रजांच्या तोफांचा मारा सुरू झाला. बघता बघता रायगडाचा एक एक बुरुज ढासळू लागला. मराठ्यांकडून प्रतिकार सुरूच होता, पण इंग्रजांच्या तोफेपुढे मराठ्यांची तुटपुंजी युद्ध सामग्री कमी पडू लागली आणि रायगड धुपत राहिला. स्वराज्याचा लेखाजोखा असलेला रायगडाचा दरखाना जळून खाक झाला. चार मे अठराशे अठराला सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास इंग्रजांच्या तोफेतून एक गोळा निघाला आणि वाराणसीबाईंच्या वाड्याने पेट घेतला. मराठ्यांच्या आणि स्वराज्याच्या पाऊलखुणा हळूहळू मराठ्यांच्याच डोळ्यासमोर जळत होत्या. मराठ्यांना शरणागती पत्करण्याशिवाय कोणताच पर्याय नव्हता. मराठ्यांनी वाटाघाटी सुरू केली तरी इंग्रजांनी मारा कमी केला नाही. तीन दिवसांच्या वाटाघाटीनंतर तोफांचा मारा थांबविण्यात आला. तोपर्यंत रायगडाचे आणि स्वराज्याचे अवशेष उद्ध्वस्त झाले होते. गडावरील एक घर आणि धान्याचे कोठार तेवढे शिल्लक राहिले. बाकी सगळा गड धुपत धुपत जळतच होता. फक्त भग्न इमारतींचे अवशेष रायगडावर शिल्लक राहिले होते. दहा मे अठराशे अठराला कर्नल प्रोथर रायगडावर आला. त्याच्या समोरच मराठा साम्राज्याचे शिलेदार आणि रायगडाशी इमान राखलेल्या मावळ्यांना खाली माना घालून गड सोडावा लागला. त्यानंतर रायगड इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि दुसऱ्या बाजीरावांच्या पत्नी वाराणसीबाई तहाच्या अटीनुसार पुण्याला रवाना झाल्या. पण स्वराज्याचं वैभव आपल्या हातातून इंग्रजांनी हिसकावून घेतलं होतं.